शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये आलेले विजय वडेट्टीवार मंत्री होतात, 2014ला विरोधी पक्षनेते होतात आणि 19ला कॅबिनेट मंत्री होतात. पुन्हा 2023ला ते विरोधी पक्षनेते होतात. PN साहेबांच्या मागून येऊन कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसमधले नेते मोठे झालेत, पण आमच्या साहेबांना कायम डावललं आणि तब्बल 40 वर्ष काँग्रेस पक्षासोबत कट्टर राहिलेल्या PN Patil यांना नेहमी डावललं. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. या गोष्टीची दखल काँग्रेसच्या कोणत्याही ज्येष्ठ नेत्यांना कधीच घेतली नाही. साहेबांनी जे सोसले तेच राहुल भाई यांनी पण सोसावं, हे आता आमच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही. निष्ठा गेली खड्ड्यात, आमदारकी पण जाऊ दे खड्ड्यात, पण भाजपमध्ये गेला तर शेतकऱ्यांसाठी काहीतरी करता येईल. PN साहेबांनी आयुष्यभर काँग्रेस सोबत निष्ठा ठेवली. सत्ता आली गेली, परंतु गांधी कुटुंबीय आणि सदस्यांबरोबर निष्ठेने राहिले. राहुल पाटील, तुम्हीही कधीच पक्ष बदलण्याचा विचार करू नका. हे दिवस जातील आणि काँग्रेससाठी भविष्यात सुवर्ण दिवसही येतील, लक्षात ठेवा. ही भावना आहे राहुल पाटील गटाच्या कार्यकर्त्यांची. भोगावती शिक्षण मंडळ, भोगावती सहकारी संस्था, भोगावती साखर कारखाना, गोकुळ दूध, कोल्हापूर जिल्हा बँक, सूतगिरणीसह अनेक सहकारी संस्थांमध्ये पाटील गटाचा मोठा दबदबा आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या भोगावती साखर कारखान्यासह अन्य संस्था जिवंत ठेवण्यासाठी राहुल पाटील भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहे. आणि यातच राजकीय आयुष्य अखेरच्या श्वासापर्यंत काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिलेले दिवंगत आमदार PN Patil यांचे सुपुत्र, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील भाजपच्या वाटेवर असून मुहूर्त ठरवण्याच्या हालचाली आता सुरू झाल्यात. याबद्दलची चर्चा आता वेग धरू लागली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती मजबूत करण्यासाठी भाजप, Shiv Sena, राष्ट्रवादी काँग्रेस जोरदार प्रयत्नात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर महायुतीनं आता लक्ष केंद्रित केले. त्यांना माहिती देण्यासाठी पायघड्याही घातल्या जात आहेत आणि यातूनच करवीर विधानसभा मतदारसंघात भाजपला बळकटी देण्यासाठीच राहुल पाटील यांच्या बीजेपी प्रवेशासाठी वेगवान हालचाली सुरू झाल्यात. गेले अनेक वर्ष पाटील गट हा काँग्रेससोबत निष्ठावंत म्हणून ओळखला गेला. मंत्रिपदादरम्यान अनेकदा दिवंगत आमदार PN Patil यांना डावललं गेलं, तरीही ते काँग्रेससोबतच राहिले. राहुल पाटील यांचा विधानसभा निवडणुकीचा केवळ 2000 मतांनी पराभव झालाय. त्यामुळे करवीरमध्ये देखील त्यांचा गट प्रबळ आहे, तरी देखील ते आजपर्यंत काँग्रेससोबत निष्ठेनं वागलेत. यासाठीच पाटील यांच्या प्रवेशासाठी महायुतीकडून जोरदार नियोजन सुरू झाले. भाजप प्रवेशाची चर्चा काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांपर्यंतही पोहोचली.
मात्र ते कोणताही निर्णय घेणार नाहीत असं त्या नेत्यांचं ठाम मत आहे. पण पाटील गटाकडे असणाऱ्या सहकारी संस्था आर्थिक ऊर्जित अवस्थेत ठेवायच्या असतील तर त्यांना सहकाराचं बळ मिळाल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी पाटील यांना भाजपमध्ये जाण्याशिवाय गत्यंतर नाही असं चित्र आहे. ही बहुसंख्य कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. त्यामुळं राहुल पाटील यांच्या भाजप प्रवेशाचा निर्णय जवळपास पक्का झाला असून PN Patil यांच्या स्मृतिदिनानंतर म्हणजेच 23 मे नंतरचा मुहूर्त साधला जाणार आहे अशी ही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. आता या बदलाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होऊ शकतो का, तर निश्चित होऊ शकतो. जिल्हा परिषद निवडणुकीचा विचार केल्यास करवीर तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 11 जिल्हा परिषद गट आहेत. गटावर दिवंगत आमदार PN Patil गटाची सत्ता होती. त्यामुळे राहुल पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा करण्यासाठी आणखी बळ वाढणार आहे. परिणामी काँग्रेस पक्षाला त्याचा मोठा फटकाही बसू शकतो. ही झाली आजची राजकीय स्थिती. राहुल पाटील यांना भाजप प्रवेश करणं लाभदायक होईल का, की PN Patil यांच्याप्रमाणे काँग्रेसशी एकनिष्ठ राहून सुवर्ण संधीची वाट पाहणं त्यांच्यासाठी सोयीचं ठरेल? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.